तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
मास्क ग्रुप संचलित महावीर आरोग्य सेवा संघ सेवार्थ दवाखाना निपाणी यांचे कार्य आदर्शवत, रत्नशास्त्री ए एच मोतीवाला यांचे प्रतिपादन. गेल्या पाच वर्षापासून निपाणीत अखंड रुग्णसेवा आणि समाजसेवेचे कार्य करणाऱ्या महावीर आरोग्य सेवा संघ सेवार्थ दवाखाना निपाणी या संस्थेने कोविड काळात उल्लेखनीय योगदान दिलं आहे, ज्याचे संपूर्ण निपाणी परिसरात मोठ्या प्रमाणावर कौतुक झालं आहे. या त्यांच्या विशेष कार्याची दखल घेऊन सामाजिक कार्यकर्ते रत्न पारखी ए एच मोतीवाला यांनी दवाखान्याला भेट देऊन संघाचे अध्यक्ष प्रकाश भैया शहा शेटजी यांचा व संपूर्ण ग्रुपचा सन्मान केला. समाजसेवा आणि रत्नशास्त्रातील सखोल ज्ञान यासाठी ओळखले जाणारे स्वर्गीय रत्नशास्त्री एच ए मोतीवाला हे निपाणीतील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं. समाजकार्य आणि रत्नशास्त्र यामध्ये त्यांचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. त्यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त त्यांचे सुपुत्र रत्नशास्त्री ए एच मोतीवाला यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेऊन असंख्य गरजू व गरीब लोकांची मदत केली. मोतीवाला सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी वडिलांचे समाजसेवेचे व्रत अखंडपणे चालू ठेवले आहे. या कार्यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून रत्नशास्त्री ए एच मोतीवाला यांचाही संघातर्फे विशेष सत्कार करण्यात आला. मोतीवाला यांनी संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि ही सेवा अधिकाधिक वृद्धिंगत व्हावी अशी सदिच्छा व्यक्त केली. महावीर आरोग्य सेवा संघ परिवारासोबत मोतीवाला कुटुंब कायम उभे असेल असं आश्वासन देत त्यांच्या सामाजिक योगदानाबद्दल मनपूर्वक आभार मानले. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.